श्श्श, हळू बोला, कुणीतरी ऐकून घेईल. हे वाक्य कधी ना कधी तुम्ही सुद्धा ऐकलं असेल आणि तुम्ही बोलले सुद्धा असाल. पण विचार करण्याची गोष्ट ही आहे की कधी कधी आपण हे दुसऱ्यांना सांगतो आणि कधी कधी हेच दुसरे आपल्याला सांगत असतात की कुणालाही सांगू नको. कारण अशा भरपूर गुप्त गोष्टी असतात ज्या आपल्याला कुणालाही कळू द्यायच्या नसतात आणि अशा भरपूर काही गुप्त गोष्टी असतात ज्या कुणीतरी आपल्याला सांगितलेल्या असतात आणि त्यांनी सांगताना आपल्याला हेच सांगितलेलं असतं की कुणालाही सांगू नको. बऱ्याचदा आपल्या कुटुंबामध्ये अशांतीचं कारण आपणच असतो. आता ही गोष्ट आपण मान्य केली किंवा नाही केली हे कुठेतरी सत्य आहे. आणि कधी कधी ना आपण एक खूप मोठी चूक करतो. आपण आपले असे काही सिक्रेट्स दुसऱ्यांना सांगून टाकतो जे सांगितल्यानंतर आपल्याला वाटतं की आपण नाही सांगायला हवे होते. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे, आपण जे आपलं गुपित दुसऱ्यावर विश्वास ठेवून त्याला सांगून टाकतो ना, नंतर जाऊन आपल्याला त्याचा पश्चाताप होतो, दुःख होतं. कधी कधी आपल्या दुःखाचं कारणच ते बनून जातं. कधी कधी त्या गोष्टीमुळे भांडणीसुद्धा होतात आणि मग तेव्हा आपल्याला रिअलाईज होतं की मी नाही सांगायला हवं होतं. मग आपल्याला वाटतं की माझीच चूक होती, मी सगळ्यांवर विश्वास ठेवून ती गोष्ट सगळ्यांना सांगून टाकली. म्हणूनच आता मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे तिच्यातून तुम्हाला अशा सात गोष्टी कळतील ज्या तुम्ही कुणालाही नाही सांगितल्या पाहिजे. आणि ह्या ज्या सात गोष्टी आहेत ज्या आपल्याला कुणालाही सांगायच्या नाही आहेत, त्या कुणाला का सांगायच्या नाही आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल. एका वेळची गोष्ट आहे, एका नगरीत श्याम नावाचा एक व्यक्ती राहायचा. तो अत्यंत गरीब होता. त्याच्याकडे अजिबात पैसे नसायचे. दोन वेळेचं जेवण मिळणंही त्याला अशक्य झालं होतं. तो दिवस रात्र काम शोधत होता, पण त्याला कामच मिळत नव्हतं. एकदा त्याने त्याची समस्या त्याच्या पत्नीजवळ सांगितली. तो म्हणाला की मला कामच मिळत नाहीये गं, मी खूप प्रयत्न करतोय. जिथे कुठे मी काम मागायला जातो ते मला असंच सांगतात की अजून आम्हाला एखाद्या कामगाराची काहीच गरज नाहीये आणि आता मी कामाचा शोध घेत घेत थकून गेलो आहे. मला समजतच नाहीये की मी आता आपलं कुटुंब कसं चालवू, मी तुमच्या सगळ्यांचं पोट कसं भरू, मी आपल्या मुलांचा सांभाळ कसं करू. या सगळ्या चिंतेने मला खूप तणाव येतोय. यावर त्या श्यामची पत्नी त्याला म्हणाली की तुम्ही ज्याच्याकडेही काम मागायला जाता तो ज्यावेळी तुम्हाला नाही म्हणतो त्यावेळी तुम्ही लगेच त्याच्याकडून निघून जाता, पुढे काम शोधायला जाता, तुम्ही त्याच्याजवळ रिक्वेस्ट करत नाही. जर तुम्हाला काम हवं आहे तर तुम्हाला हमदर्दी दाखवावी लागेल, तुमची गरज दाखवावी लागेल, तेव्हाच तुम्हाला काम मिळेल. उद्या तुम्ही परत त्या मालकाकडे जा ज्याच्याकडे आज गेला होतात आणि त्याला रिक्वेस्ट करा, त्याला आपली मजबुरी सांगा, तुम्हाला कामाची किती गरज आहे ते सांगा. दुसऱ्या दिवशी श्याम त्या मालकाकडे काम मागण्यासाठी गेला. त्याने हात जोडले, विनंती केली, सांगितलं की मी खूप गरीब आहे, मला कामाची खूप गरज आहे, तुम्ही जेवढं मला द्याल तेवढ्यात मी संतुष्ट आहे. असं म्हणून तो काम मागायला लागला आणि त्या मालकाने त्याला काम दिलंसुद्धा. आणि त्याने कामाला सुरुवात केली. तो रोज कामावर जायला लागला. तो खूप खुश तर होता की त्याला काम मिळालं आहे, पण त्याला पगार मात्र इतर कामगारांपेक्षा कमी मिळत होता. काम तर तो तेच करायचा आणि तितकंच करायचा जितकं दुसरे कामगार करताय, पण त्यांना जितका पगार मिळायचा त्यापेक्षा याला कमी पगार मिळत होता.
श्यामने त्याच्या मालकाला सांगितलं की असं कशासाठी, मीही तितकंच काम करतो, मग मला का कमी पैसे देता? त्यावर त्याचा मालक त्याला म्हणाला की तू धन्यवाद करायला पाहिजे माझे, आणि तू कंप्लेंट करतोय, तुला कामाची खूप गरज होती ना, मग दिलं मी तुला काम आणि तुला पगार तितकाच मिळेल जितका मला द्यायचा असेल. हे ऐकून श्याम शांत झाला. गोष्ट कुठे ना कुठे सत्य होती. त्याला कामाची गरज होती, तो खूप गरीब होता. श्याम ते काम करत राहिला आणि हळूहळू त्याने ती गोष्ट त्याच्या नातेवाईकांना, त्याच्या मित्रांना, त्याच्या आजूबाजूच्यांना सांगायला सुरुवात केली की त्याचा मालक कसा व्यक्ती आहे, तो त्याला कसा कमी पगार देतोय. बघता बघता काही महिने, वर्ष निघालं. श्याम त्याचं काम मन लावून करत होता. तो मालक आता श्यामकडून इतर कामगारांपेक्षा जास्त काम करून घ्यायचा आणि पगार मात्र तितकाच द्यायचा. या गोष्टीने श्यामला फार वाईट वाटायचं की इतर कामगारांपेक्षा मी जास्त काम करतो आणि तरीही मला त्यांच्यापेक्षा कमी पगार मिळतो. हा कोणता न्याय झाला माझ्यासोबत? यामुळे त्याच्या आत्मसन्मानाला खूप मोठा घाव झाला आणि हळूहळू त्याचं मन त्या कामापासून दूर व्हायला लागलं. त्याचं मन त्या कामात लागायचंच नाही आणि साहजिकच आहे ना, अशा कामात कुणाचं मन लागेल? आणि मग त्याने त्याचं काम सोडून दिलं आणि घरी येऊन बसून गेला. आता त्याच्याकडे करायला काहीच काम नव्हतं. आता पुन्हा त्याच्याकडचे पैसे संपायला लागले. त्याच्याकडे काहीच पैसे उरले नाही. मग त्याने त्याच्या नातेवाईकांकडनं, मित्रांकडनं मदत मागायला सुरुवात केली. पण त्याचे मित्र, त्याचे नातेवाईक त्याच्यासमोर तर त्याला दया दाखवायचे, पण त्याच्या मागून त्याला हसायचे. ते म्हणायचे की किती मूर्ख आहे हा, याच्या मालकाने याच्याकडून इतकं काम करून घेतलं आणि याला पैसेसुद्धा दिले नाही. आणि नातेवाईकांनी त्याला पैसे देण्याससुद्धा नकार केला. ते म्हणायचे की कशावरून तू आमचे पैसे परत करशील, तू काही कमवत नाहीयेस. हळूहळू त्याची परिस्थिती अजून बेताची होत चालली होती. त्याचे तेच मित्र, तेच नातेवाईक ज्यांना तो सगळं काही सांगून टाकायचा, तेच त्याच्यावर हसत होते. ते त्याच्याजवळ यायचे खरं, त्याला दयाचा भाव दाखवायचे, हमदर्दी द्यायचे, खूप सारं ज्ञानसुद्धा देऊन जायचे, पण मदत मात्र कुणी करायचं नाही. आणि असंच होतं ना नेहमी, आपल्याला ज्ञान द्यायला तर बरेच लोकं येतात, आपल्या चुका काढायला बरेच लोकं येतात, पण मदत करायला कुणीही पुढे येत नाही. असंच एकदा त्या व्यक्तीला माहिती पडलं की त्याच्या शेजारच्या गावात बौद्ध भिक्षू आले आहेत, जे खूप ज्ञानी आहेत. श्याम अगदी तणावात होता, म्हणून त्याने ठरवलं की आता तो बौद्ध भिक्षूंचं प्रवचन ऐकण्यासाठी जाईल आणि तो त्यांच्याकडे गेला. तिथे जाऊन तो बौद्ध भिक्षांच्या चरणाजवळ जाऊन रडायला लागतो. त्यांना सगळी परिस्थिती सांगतो. तो सांगायला लागला की कशा प्रकारे त्याच्या मालकाने त्याला कमी पैसे दिले, त्याचा अपमान केला आणि कशा प्रकारे त्याच्या मित्रांनी, त्याच्या नातेवाईकांनी त्याची साथ सोडून दिली, ते कसे त्याच्यावर हसताय. बौद्ध भिक्षूंनी त्याला शांत केलं आणि म्हणाले की या सगळ्या समस्यांचं कारण तू स्वतः आहेस, तुझी मूर्खता आहे. जर तुझ्यामध्ये विवेक असताना तर तुला या समस्या आल्याच नसत्या. तुझ्याच अविवेकामुळे तुला हे सहन करावं लागतंय.
आता मी तुला सात गोष्टी सांगणार आहे, त्या व्यवस्थित समजून घे आणि त्या कुणालाही सांगू नकोस. या सात गोष्टी मन लावून ऐक, त्या तुझी खूप मदत करतील, तुला या संकटातून नक्की बाहेर काढतील. या सात गोष्टींमधून मी तुला हे सांगणार आहे की अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण कुणालाही नाही सांगितल्या पाहिजेत, कारण काही अशा गोष्टी असतात ज्या आपण आपल्याजवळच ठेवल्या पाहिजेत. त्याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपली मजबुरी, आपल्यावर दया दाखवणारी एखादी गोष्ट की जी आपण समोरच्याला सांगितली तर त्याला आपली दया येईल. कधी कधी आपण मदतीसाठी समोरच्याला सांगून टाकतो की मला खूप अडचण आहे, मी प्रॉब्लेममध्ये आहे, माझी मदत करा प्लीज, तुम्ही सांगाल ते मी करेल. आणि ते आपली मदत करूनसुद्धा देतात, पण त्यांना माहिती असतं की कुठेतरी आपण लाचार आहेत आणि त्यामुळे ते नंतर आपला फायदा घेतात. आणि मला सांगा, ज्यावेळी कुणाला तरी आपण आपली अडचण सांगतो, अशा काही गोष्टी सांगतो की ज्यांमुळे आपण खूप बिचारे वाटतो, तर यामुळे काय होतं, तात्पुरता तो व्यक्ती आपल्याला हमदर्दी देतो, खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, पण नंतर जाऊन तो आपल्यावर हसतो. कारण प्रत्येक व्यक्ती हा विश्वासू नसतो. आणि काही व्यक्ती तर इतके खालचे असतात, आपण त्यांना आपले सिक्रेट सांगतो, प्रॉब्लेम सांगतो आणि ते इतरांना जाऊन सांगून टाकतात आणि मग काय, आपली मजा बनून जाते. पुढे बौद्ध भिक्षू श्यामला म्हणाले की पुढची गोष्ट जी तुला कुणालाही सांगायची नाहीये ती म्हणजे भूतकाळात तुझ्याकडून घडलेल्या चुका आणि भविष्याच्या तुझ्या योजना. ते म्हणाले की जेव्हाही आपण आपल्या घडून गेलेल्या चुका कुणाला तरी सांगतो त्यावेळी काय होतं, काहीच होत नाही, आपण त्या बदलवू नाही शकत. मग का त्या समोरच्याला सांगायच्या? आपण आपल्या चुका सांगून आपल्याबद्दल स्वतःच समोरच्याला वाईट दाखवून देतो. आपलं चरित्र समोरच्याच्या मनात काहीतरी वेगळं बनून जातं. जरी त्या चुकांमागे काहीतरी कारण असतं, ते कारण समोरचा कधीच समजून घेत नाही. आपण एखादी चुकीची गोष्ट केली असेल भूतकाळात, पण ती का केली होती त्यामागचं कारण कुणीही समजून घेत नाही. सगळे फक्त आपल्याला जज करतात आणि मग तो आपल्याला तसंच समजायला लागतो, चुकीचं समजायला लागतो, वाईट समजायला लागतो. आणि आपली जी भविष्याची योजना असते ती सुद्धा आपण कुणाला सांगितली नाही पाहिजे की मी असं असं करणार आहे, मी हे घेणार आहे, माझी ही प्लॅनिंग आहे, मी ही गोष्ट सुरू करणार आहे. काहीच नाही, ते तुमची मदत नाही करणार, पण हां, तुमच्या मार्गातला अडथळा नक्कीच बनू शकतात किंवा तुम्हाला टोमणेसुद्धा मारू शकतात की तू हे हे करणार होतास ना, अजून काहीच केलं नाहीस, तू तर काहीच करत नाहीयेस, तू तर खूप मोठ्या मोठ्या बाता मारायचास. बस, आपली इमेज अशी बनून राहून जाते. म्हणून कुणालाही भविष्याबद्दल काही सांगायचं नाही. एकदा विचार करा, तुमच्यासोबतही असं झालंय का कधी? होतं, बऱ्याच जणांकडून बऱ्याचदा असं होऊन जातं. मग नंतर आपल्याला कळतं की नाही, आता मी कुणालाही काही सांगणार नाही. तिसरी गोष्ट जी कुणालाही नाही सांगितली पाहिजे ती म्हणजे आपल्या घरातली गोष्ट, आपल्या घरातल्या भांडणी, घरातले काही इश्यू कुणालाही नाही सांगितले पाहिजे.
बऱ्याचदा आपल्या घरात भांडणी होतात, आईवडिलांसमोर, बायकोसोबत, नवऱ्यासोबत, मुलांसोबत. त्या कधीही कुणाला बाहेर नाही सांगितल्या पाहिजे. यामुळे ना दुसऱ्यांना आपल्या घरात घुसायचा एक चान्स मिळतो. म्हणजे ते आपल्या घरच्यांना जज करायला लागतात. कुठेतरी आपला जो आपल्या फॅमिलीवर राग असतो ना, तो तात्पुरता असतो, तो नंतर निघून जातो. आपल्याला नंतर त्यांच्याबद्दल काही वाटत नाही. पण बाहेरचे लोक ते आपल्याला वेगळंच समजायला लागतात. आणि काही लोकं तर असेही असतात जे आपल्याच कुटुंबातल्या लोकांना आपल्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात आणि ते आपली मदत कधीच नाही करत. आपल्यासमोर भलेच बोलतील, पण मनातून ते खूप खुश होत असतात. आणि कधी कधी काय होतं, ते आपल्याच कुटुंबातल्या लोकांना सांगतात की तुमच्या घरातली व्यक्ती मला असं असं सांगत होती. यामुळे काय होतं, आपल्या कुटुंबात गैरसमज निर्माण होतात. पुढची गोष्ट जी कुणालाही नाही सांगितली पाहिजे ती म्हणजे आपला पगार. आता यात काय लॉजिक आहे, आपला पगार का कुणाला सांगायचा नाही? तर बघा, आपला पगार कितीही असू द्या, त्याला कसं मॅनेज करायचं, कुठे ठेवायचं, कसं वापरायचं हा आपला डिसिजन असतो. पण दुसऱ्या लोकांना ते माहिती नसतं आणि त्यांना जेव्हाही काहीतरी मदतीची गरज असते ते आपल्याकडून पैसे मागतात आणि आपण त्यांची मदत नाही करू शकलो ना तर त्यांना आपल्यावर राग येतो की याच्याकडे इतका पैसा आहे तरी मदत करत नाही माझी. आणि आपण काही न करता त्यांच्या नजरेत वाईट बनून जातो. आणि कधी कधी काय होतं, जरी तुम्ही कुणाची मदत केली ना तरी ते तुमचे पैसे लवकर परत देत नाही. का? कारण त्यांना असं वाटतं की याला काय गरज आहे, याच्याकडे तर भरपूर पैसा आहे. पण आपला तो पैसा मेहनतीचा असतो, हे यांना कोण सांगणार? हे लोकं असेच असतात. कमी पगार असला तर ते आपल्याला नावं ठेवणार, आपल्यावर हसणार, आपल्याला कमी समजणार आणि जास्त पगार असला तर आपल्याकडे मदत मागायला येणार आणि आपण नाही म्हटलो तर फुगून बसणार. पुढची गोष्ट जी कुणालाही नाही सांगितली पाहिजे ती म्हणजे आपला वीक पॉईंट आणि आपला स्ट्रॉंग पॉईंट. बघा, बऱ्याचशा जणांना माहितीच नसतं की त्यांचा वीकनेस काय आहे आणि त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट काय आहे. पण ज्यांना माहिती असतं ना ते खरोखर खूप हुशार असतात. पण जर तुम्हाला माहिती असेल ना तर तुमचा वीक आणि स्ट्रॉंग पॉईंट कुणालाही सांगू नका. यामुळे लोकं आपला फायदा उचलायला लागतात. पुढची गोष्ट म्हणजे आपले मित्र आणि आपले शत्रू यांच्याबद्दलसुद्धा कुणाला नाही सांगितलं पाहिजे. बघा, आपले तर फारसे दुश्मन नसतात, पण काहींचे असतात. काही काहींच्या आजूबाजूचे काही काही लोकं त्यांच्यावर खूप जळतात आणि यामुळे कधीकधी आपले जे चांगले मित्र असतात ना त्यांना ते आपल्याबद्दल भडकवण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. आणि शत्रूबद्दल यामुळे नाही सांगितलं पाहिजे कारण कुणीतरी व्यक्ती आपल्या शत्रूजवळ जाऊन आपल्याचबद्दल वाईट बोलून, आपल्याविषयी कट कारस्थान करून आपल्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवू शकतो. बघा, अशा काही गोष्टी असतात ज्या खरोखर आपण नाही सांगितल्या पाहिजे प्रत्येकाला. आपलं कुणीतरी विश्वासू असतं, तुम्ही त्याच्याशी बोलू शकता. पण काही जणांना जी सवय असते ना ते प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगतात. मी असं केलं, मी तसं केलं, माझं असं आहे, माझं तसं आहे, हा माझा मित्र आहे, तो माझं असं आहे. काही गरज नाही आहे.
पुढची गोष्ट म्हणजे दान करणं. ज्यावेळी आपण काहीतरी दान करतो, कुणाची तरी मदत करतो, तर या गोष्टीसुद्धा प्रत्येकाला नाही सांगत बसायच्या. कारण काही जणांना असं वाटतं की आपण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतोय, आपण शो ऑफ करतोय, आपण दाखवतोय आणि म्हणून कुठेतरी आपलं दानधर्म केलेलं वाया जातं असं म्हणतात. आणि कुठेतरी ना यामुळे आपल्यामध्ये अहंकारसुद्धा निर्माण होतो की मी याची मदत केली, मग मी हे याला सांगितलं, मग त्या दानधर्माचा काय फायदा राहून जातो? काहीच नाही. दान गुप्त रूपात केलं जाईल हेच खूप चांगलं असतं. ह्या ज्या गोष्टी बौद्ध भिक्षूंनी श्यामला सांगितल्या यांच्यामध्ये संसाराचे सगळे सिक्रेट्स लपलेले होते. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी म्हणजे अशा सगळ्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या असतील. श्यामला या गोष्टी पटल्या. ऐकूनच त्याचा तणाव फार प्रमाणात कमी झाला. तुम्ही सुद्धा या गोष्टींचा विचार करून बघा आणि तसं वागून बघा. आणि तुम्हालाही जर अशी कोणती गोष्ट वाटत असेल, माहिती असेल की जी आपण कुणालाही नाही सांगितली पाहिजे, ती मला कमेंट करून नक्की सांगा.